नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकशे वीस रुपयाचा हा जो ब्लाऊज पीस आहे तो खूप सुंदर आणि छान अशा पद्धतीने शिवणार आहोत. पॅडेड ब्लाऊज आहे कप्स लावून, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. साईज आहे तीस, घडी या ठिकाणी घ्यायची आहे दहा इंचाची, म्हणजे छातीचा चौथा भाग साडेसात, त्यात अडीच इंच मिळून आपण दहाची घडी. त्यानंतर उंची साडेचौदा होती, एक इंच मिळून साडेपंधरा आणि पुढील साडेसोळा. तर इथे उंची बघा तुमची साडेतेरा साडेचौदा पण येऊ शकते, हाईटनुसार ही उंची असेल. कट केलाय कपडा, कपडा पलटी करायचा आहे आणि मोंढा घेतलेला आहे सव्वा दोन आणि पाच इंचाचा. त्यानंतर मोंढा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंचाचा, दोन दोन इंचावर आपण खून केली आणि त्यानंतर चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पुढील जो गळा आहे तो आहे सात इंचाचा, चौकोन करायचा आहे. इथे आपण गोलच देणार आहोत, चौकोनच्या तिथे एकदम गोल अर्धा इंचाच्या अंतरावरती आपण ही जी खून केलेली आहे तिथे आपण साडेतीन मध्यावरती, खाली तीन, वरती दीड इंच आणि प्रिन्स कटचा आकार जो आहे तो या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने कपडा पलटी करायचा आहे. पुन्हा घ्यायचा आहे सव्वा दोन इंच आणि या ठिकाणी जेवढा आपला गळा आहे तेवढा आपल्याला या ठिकाणी चौकोन करायचा आहे. तर साडेदहा इंचाचा या ठिकाणी आपण गळा घेतलेला आहे, चौकोन करायचा आहे. त्यानंतर डीप गळा देण्यासाठी आपण बघा जागेवरच या ठिकाणी अर्धा गोलाकार देणार आहोत. या पद्धतीने जागेवरच द्यायचं आहे. आता पहिला मुंड्याचा आकार कट केला, त्यानंतर गळा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. बॅक हुकचा हा ब्लाऊज आहे पण आपण कटिंग करून घ्यायची आणि लास्टला आपण बघणार आहोत आपल्याला बॅक हुक कशी करायची अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तर या ठिकाणी आपण दुसराही मोंड्याचा आकार कट करून घेतला आहे. इथे जो गळा आहे मागचा तोही या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता बाही बघूया, चार पदरी घडी आणि आठ इंच या ठिकाणी आपल्याला दंडघेरसाठी घडी घ्यायची आठ इंचाची. तर उंची बघा बाहीची भरपूर आहे, तर साडेबारा इंच म्हणजे शिवून ती साडे अकरा इंच होईल. त्यामधून आपल्याला अडीच इंच कट करायचे म्हणजे दहा इंच आपण कडेला घेणार आहोत आणि त्यानंतर तिरकी लाईन पुन्हा दोन इंच. आता मोंड्याचा आपण अडी अडीच न घेता तीन पण आपण इथे कमी करू शकतो. साडेचार दंडघेर पुढे दोन इंच तिरकी लाईन आणि आपल्याला हा तिरक्यामध्ये कपडा कट करून पुन्हा फुगीर भागाचा कपडा कट करायचा आहे. पुन्हा कपडा एकसारखा करून तिरका आकार जो आहे तो कट करून घेतला. आता कपड्यावरती या ठिकाणी आपल्याला ठेवायचे. तर एकशे वीसचा हा जो आहे तो सुट्टा ब्लाऊज पीस आहे, तुम्ही मीटरवर घेऊ शकता. तर दीडशे ते एकशे साठपर्यंत हा मीटरवर कपडा जाईल. हा सुट्टा असल्यामुळे आता इथे आपल्याला कपडा कमी आलेला आहे आणि इथे आपल्याला द्यायचा आहे जोड. तर जोड आपण नंतर बघूया. इथे पुढील भाग ठेवून घेतला आहे आणि थोडंसं जोड आपण पुढील भागाला पण या ठिकाणी देणार आहोत.
तर ॲडजस्ट करून आपण हा कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. कधी कधी काय होतं, कपडा छोटा येतो आणि आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो की आपल्याला कपडा कसा कट करायचा, कुठे तो ठेवायचा. तर बघू शकता इथे आपल्याला एवढा जोड द्यायचा आहे, काही हरकत नाही, तो दिसत पण नाही आणि एकदम छान असा हा जोड या ठिकाणी आपल्याला लागला जातो. तर इथे कपडा आपण ॲडजस्ट करून घेऊया या पद्धतीने. पुढील भाग झाला, मागील भाग पण झाला, बाही पण झाली. आता सुरुवात करूया शिलाईसाठी. त्यापूर्वी जो जोड होता तो आपण या ठिकाणी द्यायचा आहे. खालचा कपडा सुईचा, त्यानंतर पलटी कपडा करायचा आहे जोडचा आणि शिलाई करून त्यावरती पुन्हा या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे दाबटीप. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला करायची आहे. तर बघू शकता जोड आपला झालाय, दिसत पण नाही आपण जोड दिलाय, पण त्यापूर्वी आपल्याला डबल अस्तर घ्यावा लागणार आहे पुढील भागाचं, कारण जेव्हा तुम्ही कप्स लावशाल तेव्हा डबल कपडा पुढील भागाचा कट झालाच पाहिजे अस्तरचा. त्यामुळे काय होतं, आपण कप्स लावले की नाही लावले हेही समजत नाही आणि फिनिशिंग खूप छान येते. तर आता आपल्याला या ठिकाणी कपडा आणि ब्लाऊज पीसचा जो अस्तरचा कपडा आहे तो एकमेकाला शिलाई करून घ्यायचा आहे. तर शिलाई झा झाल्यानंतर आता शिलाई करून घेतल्यानंतर जो उरलेला कपडा आहे तो आपल्याला या ठिकाणी लगेच कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जो प्रिन्स कटचा आकार आपण आखून घेतला आहे तो कट करायचा आहे. कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता, इतका सुंदर दिसतो हा ब्लाऊज पीस. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. घडी करूया आणि त्याच्यावर पुन्हा एक अस्तरचा जो कपडा आपण आखून घेतला तो ठेवूया. आता इथे आपल्याला सोबत कट करून घ्यायचं आहे, म्हणजे सोप्यात सोपा कसा ब्लाऊज कमी वेळेत परफेक्टमध्ये शिवला जातो ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथे आपण कट करून घेतलंय. त्यानंतर आता हा जो भाग आहे तो आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. इथे शिलाई करूया. थोडासाच बघा चून जर कुठे आली तर कपडा आपल्याला परत शिलाई काढून तिथे आपण पुन्हा देऊ शकतो. प्रत्येक पार्टला आपण या ठिकाणी शिलाई करायची आहे. कधी कधी काय होतं, शिलाई करताना चून येते तर मग खालची शिलाई उसवायची आणि प्लेन करून त्या ठिकाणी आपण पुन्हा ही शिलाई देऊ शकतो. दोन्ही बाजू आपल्याला ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आता जोडताना बघा डावी बाजू घ्यायची, खालचा भाग पकडायचा आहे, पाऊण इंचाची मधोमध अर्धा इंचाची आणि वरती ही पाऊण इंचाची शिलाई आपण अशा पद्धतीने ही शिलाई घ्यायची आहे. डबल शिलाई करून घेऊया. दुसरी बाजू बघूया. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. आता त्यापूर्वी आपण दाबटीप देऊन घेऊया. दाबटीप म्हणजे तुम्हाला हवी असेल तर देऊ शकता, नाही दिली तर काय हरकत नाही. आता उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. शिलाईची जी पद्धत आहे ती एकच आहे, पाऊण इंचाची मधोमध अर्धा आणि खाली पाऊण इंचाची.
शिलाई झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या बाजूला आपण या ठिकाणी देणार आहोत दापटीप. त्यानंतर जो खालचा भाग आहे खालीवर झालेला एकसारखा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेम अस्तरही आपल्याला ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायचं आहे. जसं आपण पुढील भाग जोडला तसाच आपल्याला अस्तरचा भाग पण या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे कप्स आहे आपले ते अस्तर आपण आधी जोडून घेणार आहोत आणि मग ते कपड्यावरती ठेवायचे आहे. आता इथे खूप सोपी पद्धत आहे, मध्यावरती सेंटर करायचं आहे आणि खाली आपल्याला चार बोटाचं अंतर करायचं आहे फक्त. इथे अर्धा अर्धा इंच आपण ठेवणार आहोत, दोन खुणा केल्या आणि चारही बाजूला लगेच खुणा करून घ्यायचे, खाली प्रेस करायचे, त्यावरती मागे पुढे करत आपण ही शिलाई करणार आहोत. दोन्ही बाजूला सेम ह्याच पद्धतीने आपण हे कप्स लावून घेतले. आता फक्त खाली सुईचा भाग आहे, त्यावरती आपण कप्सचा जो भाग आहे तो तसाच ठेवायचा आहे आणि जो गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. त्यानंतर बघा आकार जर मागे पुढे वाटला तर पुन्हा शिलाई घेऊ शकता. त्यानंतर तिरकी कातर आणि दापटीप या ठिकाणी आपण देणार आहोत. तर मग इथे कॅनव्हास पेपर लावायची गरज येत नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा जो गळा आहे तो तयार होतो. आता आपल्याला पूर्णपणे आतमध्ये अस्तर घ्यायचे आणि प्लेन करून त्यावरती या ठिकाणी शिलाई द्यायची. त्यानंतर बाजूलाही शिलाई लगेच करून घ्यायची. गळा बघू शकता किती सुंदर या ठिकाणी तयार झालाय. साईडला शिलाई करून घ्यायची लगेच. अशा उलट्या बाजूने जरी केली तरी चालेल, म्हणजे लक्षात येतं आपल्याला. इथे चून थोडीशी जर आली तर तुम्ही घेऊ शकता, तसं काही नसतं. तर अशी चून कधी कधी येते तर ती चून तुम्ही घेऊ शकता. तर बघा आपला पुढील भाग झाला आहे. इथे आपल्याला क्रॉस पट्टी न घेता सरळच पट्टी घ्यायची डबलची. ही चार इंचाची आपण घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपण त्यानंतर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर. समोर पट्टी घेऊन आपण या ठिकाणी देणार आहोत दापटीप आणि पुन्हा आपण काय करायचे, आतमध्ये घेऊन फक्त क्रॉसमध्ये मध्यवर्ती शिलाई घेणार आहोत. या पद्धतीने पुढील भाग आपला झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मुंड्याचा जो आकार आहे तो आपल्याला थोडासा खोल करून घ्यायचा आहे, साधारणतः पाऊण इंचाच्या अंतरावरती बघू शकता तुम्ही. दुसरी बाजू जर सेम पलटी करून तुम्ही त्याच पद्धतीने कट करायची आहे.
त्यानंतर आता आपण मागील भाग बघणार आहोत. तर इथे आपण मागील भाग कट करून घेतलेला आहे आणि फक्त अर्ध्या अन ज्या बाजूचा भाग आहे तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. खाली कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवला आहे आणि या ठिकाणी शिलाई. त्यानंतर अस्तरला दाबटीप देऊन पूर्णपणे आतमध्ये घेऊन आपण त्यावरती शिलाई देणार आहोत. तर दुसरी बाजू पण आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर आपण ॲडजस्ट केला होता कपडा, त्यामुळे आपला मधला भाग आपण कट करून घेतला, नाहीतर आपण एकसारखाही करू शकतो. सर्व काही करायचं आणि त्यानंतर मधला भाग आपण कट करायचा आहे. टक्स घ्यायचा आहे कमरेचा, दोन्ही बाजू सेम त्याच पद्धतीने केले. आता या ठिकाणी आपल्याला कमरपट्टी जोडायची. कमरपट्टी साधारणतः दीड इंचाची, तर दोन्ही बाजूला आपण कमरपट्टी या ठिकाणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर तिरकी कातर, समोर कमरपट्टी घेऊन दाबटीप, पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे. मधोमध इथे आपण मोठ्या नंबरची शिलाई घेणार आहोत. तर दोन्ही बाजूची आपली कमरपट्टी झालेली आहे. आता आपल्याला व्हीची पट्टी आणि काचची पट्टी बघायची. व्हीची पट्टी म्हटली की आपल्याला काय होतं, जी पुढची बाजू आहे तीच आपली मागची बाजू आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी काचपट्टी आणि व्हीची पट्टी या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर तिरकी कातर देऊन लगेच आपण दोन्ही बाजूच्या कमरपट्ट्या या ठिकाणी जोडून घ्यायच्या. आता ही डावी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची आणि उजवी बाजू म्हटली की आतली बाजू पकडायची. मग अस्तर आणि कपडा सोबत आपण घेणार आहोत. साधारणतः तीन तीन इंचाचं घेतलं तरी चालेल. तर जी काचपट्टी आहे तिला आपण साधारणतः दोन इंच घ्यायचं आहे आणि व्हीची पट्टीला तीन इंच घ्यायचं आहे. अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे छान फिनिशिंगमध्ये दिसतं. तुम्ही फक्त अस्तर जरी लावलं तरी चालेल. तर या ठिकाणी आपण फक्त अस्तरची पट्टी काचपट्टी म्हणून घेणार आहोत दीड इंचाची. त्यानंतर जोडल्यानंतर आपण पुन्हा या ठिकाणी द्यायची आहे दाबटीप, पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे आणि एक इंचाच्या अंतरावरती आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. ही झाली आपली काचपट्टी, म्हणजे आपण डाव्या बाजूची बघितली. उजव्या बाजूची म्हटली की लगेच आतली बाजू पकडायची, खाली दुमडायचे, वरतीही दुमडायचे, कारण आपला गळा ऑलरेडी तयार झालेला आहे, त्यामुळे आपण दोन्ही बाजूला दुमडणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे आणि या ठिकाणी आपण व्हीचे आकार साधारणतः चार या ठिकाणी द्यायचे आहे. जरी कमी पट्टी असेल तरीही चार तुम्ही द्या कमी कमी अंतरावरती, म्हणजे जी हुक लागलेली आहे ती दिसत नाही. अशा पद्धतीने दोन्ही पट्ट्या या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहे. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे लगेच. तर या ठिकाणी आपण शोल्डर जोडणार आहोत. पुढील भाग सुईचा, त्यावरती मागचा भाग उलटा ठेवायचा आहे. साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी आपण शिलाई देणार आहोत. दोन्ही बाजू चेक करायचे, मोंड्याच्या बरोबर आहे की नाही. जर खालीवर असेल तर एकसारखे करायचे, नसेल तर तसंही तुम्ही ठेवू शकता.
आता बघा दोन्ही बाजू आपल्या चेक झालेल्या आहे. आता या ठिकाणी आपण बघा बाही जोडायची आहे. तर बाही जोडताना आपण खाली भाग सुईचा त्यावरती अस्तरचा भाग ठेवला आहे आणि या ठिकाणी शिलाई करून घेतली. जोड पण आपण या ठिकाणी देऊन घेतलेला आहे अगोदरच. जोड कसा द्यायचा तुम्हाला एका व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच किंवा मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल जोड कसा द्यायचा. फक्त कपडा ठेवायचा आहे सुईचा, त्यावरती अस्तरचा कपडा जो आपला सॉरी जोडचा जो कपडा आहे तो उलटा ठेवून या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जोडून घेतलेली आहे बाही. आता बघा बाही तयार आहे. दोन्ही बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करायच्या आहे. आता जोडताना आपण कशा जोडणार आहोत, जी खोल बाजू आहे ती पुढील आहे आणि जी फुगीर बाजू आहे ती मागील आहे. तर दोन्ही बाह्या आधी चेक करायच्या बरोबर आहे की नाही, एकावर एक ठेवायच्या आहे आणि एक सारख्या झाल्यानंतरच आपण त्या जोडणार आहोत. कधी कधी आपली बाही एक कमी होती एक जास्त होती, त्याच्यामुळे आपल्याला ही चेक करायची आहे. आता जोडताना बघा मागील भाग म्हटला की फुगीर भाग घ्यायचा, पुढील भाग म्हटला की या ठिकाणी खोल घ्यायचा आहे. साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती आपण ही शिलाई या ठिकाणी देणार आहोत. दोन्ही बाजूला आपल्याला सेम याच पद्धतीने बाही जोडायची आहे. तुम्ही बघू शकता बाही पण आपली या ठिकाणी जोडून झालेली आहे. दुसरी बाही पण आपण ह्याच पद्धतीने इकडं जोडणार आहोत. फिटिंग बघूया. कमर आहे आपल्या या ठिकाणी चोवीस तर बारा आणि इथे घेतलेला आहे आपण किती पंधरा इंच म्हणजे तीस इंच. इथे किती सहा इंच, इथे पण किती सहा इंच, सहा आणि सहा किती बारा, बारा आणि बारा चोवीस आणि वरती पंधरा इंच. खुणा एकाच्या एकावर जरी आल्या तरी चालेल. आणि ठेवून आपण सुईच्या बाजूने या ठिकाणी शिलाई करणार आहोत. त्यानंतर साईडचा कपडा या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे लगेच अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जी मेन फिटिंग आहे ती आपल्याला आतल्या बाजूने असते. दोन्ही बाजूला आपण सुईच्या बाजूने या ठिकाणी शिलाई करणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी आपण पूर्ण फिटिंग करण्यासाठी दोन्ही बाजूला सुईच्या बाजूने शिलाई करून उरलेला कपडा या ठिकाणी लगेच कट केलेला आहे. सर्वप्रथम कपडा कट करा आणि त्याच्यानंतर आपल्याला ही जी मेन फिटिंग आहे ती बघायची आहे. कधी कधी काय होतं आपण कपडा कट करत नाही, मग फिटिंगमध्ये तो कपडा आपला आतमध्ये येतो. आता ज्या खुणा केलेल्या आहे तिथे आपण हा शिलाईचा जो पॉईंट आहे तो घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण फिटिंग करायची आहे. तर जिथे आपला समजा दंडघेर साडेचार आहे तिथे खून करून घ्या साडेचार, मध्यावरती पाच आणि खाली साडेचार अशी ही खून करायची आणि शिलाई करून घ्यायची. मार्जिनसाठी तीन ते चार शिलाई तुम्ही शेजारी शेजारी देऊ शकता. तर दोन्ही बाजूची अशा पद्धतीने आपण फिटिंग केलेली आहे. पाठीमागे नाडी लावायची आहे तर तुम्ही साधारणतः किती आपला जो शोल्डर आहे तिथून अडीच इंच ठेवून आपण ही नाडी लावायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नाडी लावू शकता किंवा नाही लावली तरी चालेल. तर बघू शकता आपला सुंदर आणि छान असा हा तीस साईजचा जो ब्लाऊज आहे तो तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर चला बघूया आपल्याला फुल कसं तयार करायचं. इथे मी कपडा घेतला आहे प्लेनवाला आणि त्रिकोणमध्ये शिलाई करून घेतली आणि या ठिकाणी जो साईडचा कपडा तो कट करून पुन्हा सुईच्या बाजूला हा कपडा काढून घ्यायचा आहे. दोन्ही पण फुलं आपल्याला ह्याच पद्धतीने बनवायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये हे फुलं बनतात आणि दिसायलाही छान दिसतात. दोन्ही बाजूला आपण हे लावू शकतो या पद्धतीने. अडीच इंचावर खून करा आणि मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये आपल्याला ही शिलाई या ठिकाणी करायची आहे. तर आपला हा ब्लाऊज जो आहे तयार आहे. Thank you so much.